गोंधळ घालतो गोंधळी तेव्हा शाक्तपंथीय कीर्तन करतो. वारकरी कीर्तन करतात तेव्हा ते वैष्णव संप्रदायाचं कीर्तन असतं. एखादा भराडी भराड घालतो ते नाथ संप्रदायाचं कीर्तन असतं. मंडळी, आपली परंपरा ही कीर्तन परंपराच आहे. म्हणून काय सांगितलेलं आहे? नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. या कलियुगामाझी करावे कीर्तन. कलियुगामध्ये फक्त एकच गोष्ट आहे, ती म्हणजे फक्त हातात कीर्तन आहे आणि नामचिंतन आहे. ती तुम्ही मिळवली म्हणजे सगळं मिळवलं, कारण नाम हे तारक आहे, तेवढंच फक्त आपल्या बरोबर वर जातं, बाकी काहीही जात नाही. म्हणून नाचत यावे सिद्ध गणेशा, आतमध्ये कीर्तन वरून तमाशा. म्हणून म्हटलं लोककलेचं शरीर मनोरंजनाचं असावं, मात्र आत्मा मात्र प्रबोधनाचा असावा. आणि जर तो प्रबोधनाचा नसेल तर मग खरा गोंधळ झाल्याशिवाय राहत नाही. तो.